जीवाभावाचे मित्र आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे सन्माननीय नेते आदरणीय सुधीर भाऊ मुंगसे आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार आणि विशेषतः आपण सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले माता पिता, बंधू भगिनी, युवा वर्ग, युवती आणि सर्व लहान बालकांसह आजच्या या दहीहंडीचा आनंद आपण सर्वांनी या ठिकाणी अनुभवला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब यांनी या ठिकाणी आपल्या समवेत उपस्थिती दाखवली. त्याचप्रमाणे जे काही सांस्कृतिक विभागामध्ये जे काम करतात त्यामध्ये जुही, काय आडनाव आहे? जुही गड, त्याचबरोबर आदिती पोहेकर या ठिकाणी येऊन त्यांनी आपली उपस्थिती दाखवली आणि आपण त्यांच्या माध्यमातून तो एक वेगळा आनंद या ठिकाणी घेतला. आणि अशा या अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन या दहीहंडीचं ज्यांनी केलं ते सुधीर भाऊंचे सर्व सहकारी मित्र यांना हे श्रेय नक्की जातं. आपली या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे चोख व्यवस्था राहावी यासाठी आपण जे मैदान निवडलं ते कृषी उत्पन्न बाजार समिती खेडच्या या आवारामध्ये अत्यंत गेल्या वर्षी जसा कार्यक्रम आपण केला त्याही पेक्षा दोन पावलं पुढे जाऊन आजचा कार्यक्रम या ठिकाणी निश्चित केला गेला. याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या ज्या मंडळींनी सहकार्य केलं त्यांना विशेष धन्यवाद या निमित्तानं सुधीर भाऊ मुंगसे यांच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित दिलं जात आहे. आणि आपल्या सर्वांचं मनापासून आभार या ठिकाणी मी सेवेकरी फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी दिलं जात आहे. सुधीर भाऊ नेहमीच या ठिकाणी सामाजिक बांधिलकी ठेवून समाजामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम करण्याची भूमिका घेतात आणि समाजाची सेवा करतात. तशा पद्धतीची सेवा राजकीय दृष्ट्या त्यांच्या जीवनामध्ये त्यांना करण्यासाठी आपल्या सर्वांचं बळ त्यांना मिळावं अशी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आणि आता.